जागतिक छायाचित्र दिनानिमित्त चांदूर रेल्वे तालुक्यातील फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्रपरिवारातर्फे श्याम पार्क, बायपास रोड, चांदूर रेल्वे येथून श्रावण शुभ पर्वाच्या सोमवारला सर्वप्रथम चंद्रशेखर आझाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व हारार्पण करून चांदूर रेल्वेतून बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर यशवंत लॉन्स येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कॅमेऱ्याचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाकरिता अध्यक्ष म्हणून युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव परीक्षित भाऊ जगताप उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून MB न्यूजचे संपादक मंगेश भाऊ बोबडे, अतुल भाऊ उज्जैनकर उपस्थित होते. यावेळी सर्व फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्रांनी जागतिक छायाचित्र दिनानिमित्ताने आपापले मनोगत मांडले. चांदूर रेल्वे तालुका फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्रपरिवाराचे संजय कोल्हे, राजूभाऊ वडदकर, विजय कोल्हे, राकेश जैन, राजीव शिवणकर, दिलीप निकम, विशाल आमले, सुनील सदावर्ते, संग्राम क्षीरसागर, निखिल मेटे, हिमांशू कडू, मनोहर अंबुलकर, श्रावण काळे, सन्नी जैन, तेजस यादव, ऋषिकेश गोखे, अभिजित मोहोड, लोकेश मानकर, संग्राम खंडाते, रोशन बांगळे, राहुल बोबडे, सचिव सचित सोनोने, प्रमोद सोनोने, वरुण मालवीय, शुभम गवई, सुमित माहुलकर हे उपस्थित होते व हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन राजीव शिवणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन हिमांशू कडू यांनी मानले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
आणि लग्न झालं नाही तर मग आपलं काही काम थांबत नाही. रात्र रात्र जागून एडिटिंग करावं लागते. सीझन असला की रोजचेच लग्न, रोजचंच एडिटिंग, रोजचंच जागरण, कधी कधी रोजचा प्रवासही राहते. अशा सगळ्या अडीअडचणीवर मात करत आपण आपला हा व्यवसाय चालवतो. आणि फोटो काढणं म्हणजे कौशल्याचं काम आहे आणि हे क्षेत्र असं आहे की इथे कायम आपल्याला अपडेट राहावं लागते. एकेकाळी फिल्मवाले कॅमेरे होते, मग डिजिटल झाले, आता मोबाईल आणि व्हिडिओचा जमाना आला. स्पेशल इफेक्ट दिवसेंदिवस नवीन नवीन होत चालले, क्लायंटच्या मागण्या वाढत चालल्या. अशा सगळ्या याच्यात कायम अप टू डेट असणं आपलं गरजेचं आहे आणि हेच आपल्या प्रोफेशनमधलं काय म्हणू खरं चॅलेंज आहे. अशा सगळ्या याच्यात आपण सगळेजण इथे अनेक वर्षापासून काम करत आहात, तालुक्यातील नागरिकांना सेवा देत आहात. त्याबद्दल आजच्या दिवशी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आपल्या सर्वांचे कार्य यापुढेही असे चालत राहील, अधिक भरभराटीला येईल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर
प्रतीकदासोबत आला म्हणते.